काय करतेस मुक्ता?
रांगोळी बनवत्या.
हां, बनव बघू. हां हां, छान. हां, घे आता वरती. हां, ते कसं करायचं आहे? हां, छान छान छान. घे, अजून राहिले बघ ते इकडे. हे राहिले, हे पण कर.
हे
हम्म हम्म हे पण कर. हां हां, अजून.
ही दोन्ही राहिले.
हां, ते दोन्ही पण राहिलेत ना. हां, ते पण कर. अजून घे, खाली ओढायचं. अजून खाली घे, घे अजून खाली. हां, ते पण घे साईडचं. हां, मग छान दिसतं ते. हम्म, छान केले, छान. हां, हम्म, आता ते डॉट दिलेत ना, त्याच्यावरती बोटाने हे कर. हां, गुड. छान. आता त्याच्यामध्ये दुसरा कलर घाल. सावकाश. मी घालू का? हां, सावकाश सोड, बाजूला नाही गेलं पाहिजे. वा, छान छान छान. छान काढते. हां, हो, छान आलाय की हा डॉट तुझा, मस्तच आलाय. हो, छान आली रांगोळी. तर बघा मैत्रिणींनो, काढलेले आहे मुक्ताने रांगोळी काढण्यासाठी हेल्प केलेले आहे. म्हणजे बघू शकता इकडचे दोन राऊंड तर तिने बनवलेले आहेत, त्याचबरोबर मी थोडी बनवलेली आहे रांगोळी आणि बाकीचे डॉट देऊन मी घेतलेले आहेत. तिने ते काटकीने जे आहे ओढायचं काम केलेलं आहे. तर अशा प्रकारे न्यू इयरची देवासमोरची रांगोळी मुक्ताने काढण्यासाठी हेल्प केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली रांगोळी आजची, नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.